अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्तीसाठी मनात असणारी कुठलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर योग्य पद्धतीने जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुमची अडलेली, कठीण असणारी किंवा वर्षानुवर्षांपासून थांबलेली कुठलीही जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. खरं तर असं कुणीच नसेल किंवा असं कुठलाच व्यक्ती नसेल की ज्याच्या आयुष्यात काही इच्छाच नसेल. बऱ्याच वेळा ती इच्छा म्हणजे आपलं ते स्वप्न असतं. आता हे स्वप्न, ही इच्छा कसलीही असू शकते. कधी घराची असेल, कधी नोकरीची असेल, कधी प्रमोशनची असेल, कधी मुलांसंदर्भात असेल, कधी लग्नाची म्हणजे विवाहाची असेल, कुठलीही इच्छा असू शकते. बऱ्याच वेळा आपण ही इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण खूप धडपडतो, आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, सगळं करतो. पण जेव्हा नशीब साथ देत नसतं तेव्हा प्रत्येक प्रयत्न हा व्यर्थ ठरतो, प्रत्येक प्रयत्न हा व्यर्थ ठरतो. पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा <clears throat> कष्ट करतो, मेहनत करतो, प्रयत्न करतो आणि त्यासोबत जेव्हा आपण असे उपाय आणि सेवा करतो तेव्हा या उपायांनी, या सेवांनी आपल्या त्या प्रयत्नाला नशिबाची साथ मिळते. आणि जेव्हा नशीब आपलं साथ देत जातं, जेव्हा नशिबाची साथ आपल्याला मिळत जाते तेव्हा आयुष्यात अशक्य असणारी प्रत्येक गोष्ट शक्य होते. बघा, आता जो उपाय म्हणजे जो नंबर तुम्हाला एंजल नंबर जो सांगणार आहे, हा एंजल नंबर जर तुम्ही इच्छापूर्तीसाठी वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला खात्रीने मी सांगते, एखादी इच्छा तुमची वर्षात पूर्ण होणारी असेल, एखादी इच्छा तुमची 10 वर्षात पूर्ण होणार असेल, तर ती कितीही कठीण असणारी किंवा कितीही मोठी असणारी तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा फक्त आणि फक्त 8 दिवसात, 15 दिवसात, 21 दिवसात किंवा 1 महिन्याच्या आत आवर्जून पूर्ण होईल. हा उपाय स्वतः मी केलेला आहे, मी स्वतःचा अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. या रेमेडीजसाठी, या उपायासाठी तुम्ही कुठलाही एक दिवस निवडा. मी तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगत असते, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची. जेवढं पॉझिटिव्ह राहाल तितका लवकर रिझल्ट, जेवढं पॉझिटिव्ह राहून उपाय किंवा सेवा कराल तितक्या लवकर तुम्हाला त्याचा लाभ होतो. यात खूप काही किंवा खूप पूजाअर्चा, खूप खर्च असं काहीच नसतं, फक्त पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं असतं. पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आहे आतून बाहेरून दोनही गोष्टींनी आणि त्याच्यानंतर ही रेमडीज करायची आहे. आठवड्यातील कुठलाही एक वार घ्या जो तुम्हाला आवडतो. आता मला गुरुवार आवडतो तर मी हा उपाय गुरुवारी केला होता. तुम्हाला शुक्रवार आवडतोय, मंगळवार आवडतोय, सोमवार आवडतोय, गुरुवारच आवडतोय, जो कुठला आवडतो तो एक वार निवडा आणि त्या दिवशी हा उपाय करा. यासाठी आपल्याला लागणार आहे एक पान, कागद एक घ्यायचा आहे.
छोटासा एक कागद घ्यायचा आहे आणि निळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा, नारंगी रंगाचा किंवा लाल रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, तर आपल्याला जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आहे. पण इच्छा लिहित असताना ती कशी लिहायची? आता समजा माझी इच्छा आहे नोकरी, मला नोकरी लागावी अशी इच्छा लिहायची नाही, मला खूप चांगली नोकरी मिळाली आहे. हा उपाय करता विवाहासाठी, माझं खूप चांगल्या ठिकाणी विवाह जमलेला आहे. तुम्ही हा उपाय करतोय प्रमोशनसाठी, मला चांगल्या पॅकेजचं, चांगल्या पगाराचं, सॉरी, मला चांगल्या पॅकेजचं प्रमोशन लाभलेलं आहे किंवा माझं कंपनीमध्ये प्रमोशन झालेलं आहे. जी पण इच्छा असेल तर ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला लिहायची आहे. कर्जासाठी कर्ज आहे, मी पूर्णपणे कर्जातून मुक्त झालेलो आहे, अशी पूर्ण इच्छा तुम्हाला लिहायची आहे. जस्ट मी तुम्हाला लिहून दाखवते. मला खूप चांगली नोकरी लागली आहे. हे वाक्य लिहून झालं की त्याच्यासमोर एक राऊंड करायचा, एक गोल, आणि त्या गोलमध्ये तुम्हाला 2 अंक लिहायचे आहेत. 76, 76, 76, बस हा एकच अंक, म्हणजे हे दोनच अंक तुम्हाला लिहायचे आहेत. 76, 76. पुन्हा खाली तुम्हाला सेम तेच वाक्य पुन्हा राऊंड करून पुन्हा सेम नंबर, पुन्हा थर्ड नंबरला तेच वाक्य पुन्हा राऊंड करून नंबर, फोर्थ नंबर, सगळीकडे तुम्हाला असंच करायचं आहे. ठीक आहे, प्रत्येक राऊंडमध्ये तुम्हाला तो नंबर लिहायचा आहे आणि प्रत्येक राऊंडच्या समोर तुम्हाला तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने तुम्हाला लिहायची आहे. आता इतकं लिहून झालं की त्याच्यानंतर तो जो कागद आहे हा कागद तुम्हाला फाडायचा आहे. आता हा कागद फाडून तुम्हाला याची एक चौकोनी घडी करायची आहे. आता अशी ही चौकोनी घडी बनवली की ही घडी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. 76, 76, 76, 76, माझी इच्छा पूर्ण झाली, 76, माझी इच्छा पूर्ण झाली, माझी विश कंप्लीट झाली, 76. कंटिन्यू हे म्हणत राहायचं, कंटिन्यू हे म्हणत राहायचं. आणि त्याच्यानंतर म्हणजे हा अंक लिहिलेला आणि पॉझिटिव्हिटीने लिहिलेली ही जी विश आहे ही तुमच्यासोबत ठेवायची. आता ही किती दिवस ठेवायची, तर तुम्ही 41 दिवस, 46 दिवस, 51 दिवस ठेवू शकता. बघा, जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही. आता कोणाची इच्छा 15 दिवसात पूर्ण झाली, कोणाची इच्छा 21 दिवसात पूर्ण झाली, तर तुम्ही त्यानंतर हा कागद 20-21 दिवसात जरी स्वतःजवळून काढला तरी होईल. जेव्हा तुमची इच्छा होईल 41 दिवसात, 15 दिवसात, 8 दिवसात, जेव्हा कधी, तेव्हा हा कागद जो आहे तो मेणबत्ती लावायची किंवा कापूर लावा, म्हणजे कापूर पेटवायचा आणि त्याच्यासोबत हा कागद जाळून टाकायचा. कारण एकदा इच्छा पूर्ण झाल्यानंतर मग त्या कागदाचं काहीच काम नसेल.
बघा, 76 76 हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इच्छापूर्तीसाठी विशेष कंप्लीट करण्यासाठी सर्वात प्रभावी नंबर आहे. जसं काल मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी एक वेगळा नंबर सांगितला होता, अडलेल्या कामांसाठी एक वेगळा नंबर, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये <clears throat> एक संख्याशास्त्र आहे ज्याला अंकशास्त्र म्हणतो. या अंकशास्त्रात असे काही अंक, अशा काही संख्या बनवलेल्या आहेत की ज्याला एंजल नंबर म्हटले जातात. एंजल नंबर हे प्रत्येक पद्धतीने प्रत्येक आपल्या गरजेनुसार बनवलेले असतात. कधी आपण अडथळे दूर करण्यासाठी एंजल नंबर वापरतो, कधी आपण मनी अट्रॅक्शनसाठी वापरतो, कधी समोरील व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी वापरतो. तर बऱ्याच वेळा हे जे एंजल नंबर आहेत हे आपण विशेष कंप्लीट करण्यासाठी करतो. आता बघा, बऱ्याच वेळा काय होतं की काही लोकांना झटकन अनुभव येतो, काही लोकांना 50 पैकी अशी 20 लोकं असतात त्यांना पटकन अनुभव होतो, तर 20 पुढची लोकं अशी असतात की त्यांना म्हणजे अनुभव यायला काहीतरी उशीर होतो. लक्षात ठेवा, कुठला उपाय आपल्यावरती कधी काम करून जाईल काहीच सांगू शकत नाही. सांगितलेले उपाय मनापासून करत चला, एक नाही तर दुसरा उपाय आपल्याला अनुभव देतोच, एक नाही तर दुसरा उपाय 100% काम करतोच. आता जो तुम्हाला मी नंबर आणि जे तुम्हाला मी रेमडीज सांगितलेली आहे, मला आठवते 2 वर्षांपूर्वी ही रेमडीज मी सेम सांगितली होती आणि त्या व्हिडिओला जर तुम्ही कमेंट बघितल्या तर मला वाटते की 1Kपेक्षा जास्त लोकं अशी आहेत की ज्यांची कामं झाली होती, ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे बघा, खूप महत्त्वाची, खूप प्रभावी रेमडीज आहे. 76 हा अंक विशेष कंप्लीट करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. पॉझिटिव्हिटीने इच्छा लिहा आणि त्याच्यासमोर हा गोल राऊंडमध्ये अंक लिहा आणि पूर्ण तुम्हाला जोपर्यंत हा कागद तुम्ही सोबत ठेवणार आहात तोपर्यंत तुम्हाला ती इच्छा कंप्लीट झालेली आहे असंच फील करायचं आहे. ती इच्छा पूर्ण झालेली आहे असंच तुमच्या डोळ्यांमध्ये, म्हणजे तुम्हाला सतत डोळ्यांसमोर तेच ठेवायचं आहे. खूप साधा सोपा उपाय, साधी सोपी रेमडीज आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.